नमस्कार, माझं नाव चेतना. आज आपण रवा इडली कसे बनवणार आहोत ते पाहूयात. इथे पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप चांगलं गरम झाले की यात आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे आणि इथे मी अद्रक घेतला आहे, अर्धा इंच घेतलेला आहे, तो पण आपल्याला बारीक चिरून यामध्ये टाकायचा आहे. आणि एक मिरची तीसुद्धा मी इथे बारीक चिरून टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे एक चमच, तीसुद्धा आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला असं हलका लाल रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला लालसुद्धा करायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी रवा इडलीसाठी लागणारा रवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला तो पण भाजून घ्यायचा आहे. आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की रवा आपल्याला पूर्ण लाल असा भाजून नाही घ्यायचा आहे, हलकासा आपल्याला फक्त भाजून घ्यायचा आहे, नाहीतर आपल्याला आपल्या इडलीला रंग चांगला येणार नाही. इथे मी गॅस बारीकच ठेवलेला आहे, मंद आचेवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे. आपल्याला अधूनमधून त्याला असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही, याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता तिथे मी कसं करत आहे. त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपला रवा भाजून झालेला आहे आणि इथे मी एका बाउलमध्ये ट्रान्सफरसुद्धा केलेला आहे. त्याचबरोबर मी इथे एक वाटी रवा घेतलेला, त्याच वाटीने इथे मी दहीसुद्धा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी एकदाच नाही टाकायचं आहे, पाणी आपल्याला लागेल तसं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आधी मी दही आणि रवा एकत्र मिक्स करून घेते आणि थोडं मिक्स केल्यानंतर थोडंसं मी इथे ज्या पॅनमध्ये आपण फ्राय केलं होतं त्याच पॅनमध्ये आपण पाणी टाकून ह्यामध्ये टाकलेलं आहे. आपण काहीही वेस्ट नाही घालणार आहोत. तर मी इथे पाहू शकतात त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं मी टाकत आहे. आणि आपल्याला एकाच हाताने एकाच दिशेने आपल्याला हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या रवा इडलीला चांगलं असं टेक्स्चर येईल आणि बबलसुद्धा येतील.
त्यानंतर आपल्याला हे 5 मिनिटांसाठी ठेवायचे आहे. 5 मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला रवा खूप छान पद्धतीने झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा अर्धा चमचा इथे मी सोडा टाकलेला आहे आणि तो सुद्धा यामध्ये मिक्स करायचा आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं आहे. परत आपल्याला हे 2 मिनटं फक्त ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर आपलं मस्त असं पीठ तयार झालेलं आहे इडली तयार करण्यासाठी. इथे मी इडली पात्राला तेल लावून घेतलं होतं आधीच आणि यामध्ये आता आपण हे पीठ टाकून घेऊयात. इथे मी इडलीच्या भांड्यात इडली ठेवलेली आहे. इडली आपली एक फक्त 10 मिनटंच आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता 10 मिनटानंतर आपली इडली किती छान अशी झालेली आहे. आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपली रवा इडली किती छान प्रकारे झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.